नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये पोकरा प्रकल्प टप्पा दोनसाठी पदभरती संदर्भात माहिती पाहणार आहोत. अखेर पोकरा टप्पा दोनसाठी पदभरतीची प्रक्रिया सुरू. तर या ठिकाणी मित्रांनो, पोकरा टप्पा दोनसाठी पदभरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. लोकमत न्यूज नेटवर्क, खामगाव, जिल्हा बुलढाणा येथून ही बातमी प्रसारित झाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी बहुप्रतीक्षित असलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा प्रकल्प टप्पा दोनसाठी अखेर पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी राज्यातील शेतकऱ्यांसाठी बहुप्रतीक्षित असलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे म्हणजेच पोकरा प्रकल्प, या पोकरा प्रकल्पाच्या टप्पा दोनसाठी अखेर पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या ठिकाणी पदांची भरती करण्यात येत आहे. जवळपास वर्षभरापासून ही योजना पदभरती अभावी ठप्प होती. दीर्घ प्रतीक्षेनंतर शासनाने भरती प्रक्रिया सुरू केल्याने प्रकल्पाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीला गती मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जवळपास वर्षभरापासून ही योजना पदभरती अभावी ठप्प होती आणि दीर्घ प्रतीक्षेनंतर, खूप वाट पाहिल्यानंतर शासनाने भरती प्रक्रिया सुरू केल्याने प्रकल्पाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीला गती मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने राबवण्यात येणाऱ्या पोकरा टप्पा दोन प्रकल्पाचा अंदाजित खर्च सहा हजार कोटी रुपये असून राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांची निवड यापूर्वीच करण्यात आली होती. तर या ठिकाणी प्रकल्पाचा उद्देश दिला आहे, शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी या प्रकल्पाचा खर्च दिला आहे, अंदाज अंदाजित खर्च सहा हजार कोटी रुपये आणि या राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांची निवड यापूर्वीच करण्यात आली होती. समूह स्तरावर एकूण एक हजार ब्याऐंशी पदांसाठी भरती प्रक्रिया. तर या ठिकाणी समूह स्तरावर एकूण पदांची एक हजार ब्याऐंशी पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. शासनाने प्रकल्प व्यवस्थापन कक्ष, जिल्हा, उपविभाग आणि समूह स्तरावर एकूण एक हजार ब्याऐंशी पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. तर या प्रकल्पासाठी शासनाने प्रकल्प व्यवस्थापन कक्ष, जिल्हा, उपविभाग आणि समूह स्तरावर एकूण जे पदे आहेत या प्रकल्पासाठी पोकरा टप्पा दोनसाठी एक हजार ब्याऐंशी पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या पदांमध्ये प्रकल्प सहाय्यक, समूह सहाय्यक, लेखापाल, कृषी सल्लागार, नोडल अधिकारी, प्रशासकीय सहाय्यक आदी विविध जबाबदाऱ्यांचा समावेश आहे. तर या ठिकाणी कोणकोणती पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे, त्या पदाचे नाव दिले आहे. या पदांमध्ये पहिले पद दिसत आहे प्रकल्प सहाय्यक. या पदा प्रकल्प सहाय्यक ही जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे समूह सहाय्यक. समूह सहाय्यक या पदाची जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे लेखापाल. लेखापाल या पदाची जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे कृषी सल्लागार. त्यानंतरचे पद भरण्यात येत आहे नोडल अधिकारी. त्यानंतरचे पद आहे प्रशासकीय सहाय्यक आदी विविध जबाबदाऱ्यांचा समावेश आहे. म्हणजेच हे सर्व वर दिलेले पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. अर्ज करण्याची अंतिम मुदत. अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे प्रकल्प व्यवस्थापन कक्षातील पदांसाठी चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर जे कोणी प्रकल्प व्यवस्थापन कक्षातील पदांसाठी जे उमेदवार अर्ज करणार आहे, त्यांच्यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आहे. आणि जिल्हा, उपविभाग व समूह स्तरावरील पदांसाठी जे उमेदवार अर्ज करणार आहे, त्यांच्यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत दिली आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस.